नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा निवेदक मी कमलाकर सावंत. मंडळी, ठरल्याप्रमाणे चर्चा तुमची आमची या सदरामध्ये आपणाला विचारण्यात आलेले आहे की ग्रामीण भागातील महिलांसाठी शेतीपूरक उद्योग कुठले? आणि खरं तर Sarvdarshan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व दर्शक श्रोत्यांच्या मागणीचा आपण पाठपुरावा करतो आणि तशा तज्ज्ञांना आपण भेटत असतो. आज आपल्यासमोर आहेत प्राध्यापिका अंजली गुंजाळ. अर्थात त्या विषय विशेषतज्ञ आहेत गृहविज्ञान या विभागाच्या आणि त्या कार्यरत आहेत कृषी विज्ञान केंद्र लातूर येथे. तर आता आपण त्यांनाच विचारूया की होय, ग्रामीण महिलांसाठी कृषीपूरक उद्योग कोणकोणते आणि ते कसे करता येईल यावर आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय गुंजाळ मॅडमना विनंती करतो की आपण आपल्या विषयाला सुरुवात करावी.
नमस्कार. आपला लातूर जिल्हा हा शेतीप्रधान जिल्हा आहे. आपल्या या जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये एखादा शाश्वत जर व्यवसाय आपल्याला सुरू करायचा असेल, मग ते ग्रामीण वैयक्तिक महिला असेल, महिला बचत गट असतील किंवा ग्रामीण युवक असेल, यांना जर एखादा शाश्वत व्यवसाय ग्रामीण भागामध्ये जर सुरू करायचा असेल तर आपल्याला निश्चितच बघावं लागेल की आपल्या त्या ग्रामीण भागामध्ये मुबलक प्रमाणामध्ये काय उपलब्ध आहे. मग निश्चितच आपल्याला आपल्या गावामध्ये जे मोठ्या प्रमाणावर उत्पादित होत आहे, मग आपल्याला माहितीच आहे की आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन आहे, कडधान्य आहे, फळे भाजीपाला आहे, यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत आहे. मग निश्चितच याच्यावर आधारित आपल्याला एखादा प्रक्रिया उद्योग आपल्या गावामध्ये सुरू करता येऊ शकतो. कारण गावामध्ये जर प्रक्रिया उद्योग सुरू झाला तर निश्चितच आपल्या जी काढणी पश्चात नासाडी होणार आहे ती आपल्याला थांबवता येऊ शकते किंवा कमी करता येऊ शकते. आणि आपल्याला एकरी उत्पादन किती झाल्यापेक्षा आपल्याला एकरी उत्पन्न हे निश्चितच वाढवता येऊ शकते. त्याच्या पुढे जाऊन जर आणखीन बघितलं आपल्याला तर आपला पारंपरिक शेतीला पूरक असा दूध व्यवसाय, या दूध व्यवसायाच्या माध्यमाला सुद्धा आपण पारंपरिक व्यवसायाला आपण जर एक आधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची जोड दिली तर आपल्याला दुधाची तर विक्री करता येऊ शकतेच, पण त्यासोबतच आपल्याला दुधापासून तयार होणाऱ्या वेगवेगळ्या प्रक्रियायुक्त पदार्थांची निर्मिती करता येऊ शकते. आणि त्यापुढे जाऊन जर बघितलं आपण तर या दूध व्यवसायामध्ये आपल्याला जे शेणखत मिळणार आहे त्यापासून एक सेंद्रिय खताची निर्मिती करता येऊ शकते. आणि हा सेंद्रिय खत आपण म्हणजेच गांडूळ खत असेल किंवा गांडूळ कल्चर असेल, वर्मी कल्चर असेल, याची आपण स्वतंत्रपणे विक्री करू शकतो. एकंदरीतच आपण दूध व्यवसायामध्ये आपल्याला दुधाची विक्री असेल किंवा दुधापासून प्रक्रियायुक्त पदार्थांची विक्री असेल किंवा त्यापासून तयार होणाऱ्या सेंद्रिय खताची म्हणजेच व्हर्मिकंपोस्ट किंवा व्हर्मिकल्चरची विक्री करून एक शाश्वत शेतीला पूरक जोड व्यवसाय आपण देऊ शकतो. त्यापुढे जाऊन बघितलं शेळीपालनसुद्धा आपण शेतीला पूरक जोड देऊ शकतो. कुक्कुटपालन आहे, अगदी छोटासा कुक्कुटपालन व्यवसायसुद्धा आपण शेतीला पूरक आणि एखादी वैयक्तिक महिला अतिशय व्यवस्थितपणे हा व्यवसाय सांभाळू शकते. त्यापुढे जाऊन बघितलं आपण तर रोपवाटिका आहे. यामध्ये सुद्धा या महिला काय करू शकतात, तर आपल्याला भाजीपालाची रोपं असतील किंवा फळांची रोपं असेल, याचंसुद्धा अगदी शास्त्रोक्त पद्धतीनं याचं पण मार्गदर्शन घेतलं तर ग्रामीण भागामध्ये आपण भाजीपाला नर्सरी, भाजीपाला रोपवाटिका सुरुवात करून याचीसुद्धा आपण विक्री करू शकतो. त्यापुढे जाऊन बघितलं तर तुतीपालन आहे, रेशीम संगोपन आहे. त्यापुढे जाऊन बघितलं तर एखादा छोटासा व्यवसाय महिलांच्या माध्यमातून जे शेतीला उपयोगी अवजारे आहेत, उपकरणे आहेत, साहित्य आहेत, यांचे भाडेतत्वावर देऊन तो सुद्धा एक छोटासा व्यवसाय त्या महिला करू शकतात, जेणेकरून एक शाश्वत उपजीविका आपल्याला त्या ग्रामीण भागामध्ये सुरुवात करू शकतो. अशा पद्धतीनं जर आपण वेगवेगळे व्यवसाय ग्रामीण भागामध्ये शेतीवर आधारित केले तर निश्चितच आपल्याला एक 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 शाश्वत उत्पादन आपल्याला त्या ग्रामीण भागामध्ये वाढवता येऊ शकते. धन्यवाद.